हा मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे. आपल्या कोकणी युवराज या मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आता आम्ही निघालोय वरती डोंगराकडे जातोय, वरती तिकडे जातोय आता आपण. तर कोकणातला नजारा बघू शकता पावसाळ्यातला. पावसाळा म्हणजे मे महिन्यात चालू आहे आणि मे महिन्यात पण पाऊस लागतोय. बघा या साईडला हे नदी आहे आपली छोटी, तिला पण पाणी आलंय मे महिन्यात. आता आम्ही चाललो तिकडे वरती चाललो डोंगरावरती मस्तपैकी फिरण्यासाठी. आणि अजून शेतीचे पण काम बाकी आहेत, पेर वगैरे पण नाही झालेत आणि पावसाने सुरुवात केली आणि उपली पण झाल्यात सर्वीकडे. पण हा पण तर मित्रांनो, आता आपण एवढं चालत आलो इकडून आणि इकडे आता वरती जायचं आपल्याला. तर डोंगर चढायचं आहे थोडासा. पाऊस लागतो त्यामुळे गवत पण रुजत आलाय थोडं थोडं. बघा हिरवागार दिसतोय गवत, पण आता रुजत आलेलं आहे. आज मित्रांनो पाऊस कमी आहे, 2 दिवस फुल पाऊस होता. व्हिडिओ बघितले असेल आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या होत्या. आणि आज थोडं ढग वगैरे नाही आहेत पावसाचे. या साईडला करवंद आहे ते बघा.
मित्रांनो, एवढा डोंगर चढायचा आहे वरती आपल्याला. आणि इथून आपल्या गावचा नजारा किती दिसतो तो दाखवतो चांगला. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय वरती. हेच ती कातळ आपल्या घरातून, घराच्या इथून दिसते आपल्याला. तर समोर तुम्हाला नजारा दाखवतो. हा आपल्या ह्या साईडला रुकी गाव आहे. आणि इकडे आपले घर आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही इकडेच वरतीच होतो. 5-10 मिनिटं मस्त आराम केला इथे बसून बसून. आणि ह्या साईडला आपलं रुकी गाव आहे आणि त्या शेजारचं गाव म्हणजे शिरवली गाव. आणि आपली गावदेवी आहे आणि शिरवली गावची आहे. त्या दोघी बहिणी बहिणी आहेत. आणि इथून आपल्याला शिरवली गाव पण दिसतं, पण तुम्हाला दाखवतो. ह्या साईडला शिरवली गाव आणि इकडे रुकी गाव आहे. ते बघा मित्रांनो, तिकडे घरं दिसतात. शिरवली गावची घरं दिसतात त्या साईडला.
तिकडे बाबा, तो आपला घर. आवाज एकदम. खाली चला आता. दोन कॅच होते.
तर मित्रांनो, आता आम्ही इकडेच चाललोय खाली. इथे छोटासा धबधबा आहे, तो बघायला चाललोय आपण. पाणी आलंय की नाही त्याला पण. आता नजारा बघा कोकणातला. आणि आपल्या व्हिडिओत ना कुठून कुठून बघताय, कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून, तालुक्यातून बघताय ते आपल्याला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे समजेल की एवढ्या लांब व्हिडिओ बघतात म्हणून. तर हे नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही, आणि गावाचं नाव आणि तालुक्याचं नाव हे नक्की सांगा की आपल्याला पण समजेल की कुठून कुठून लोक आपल्याला सपोर्ट वगैरे करतात ते. तर मित्रांनो, आता आम्ही तिकडून आलोय मागून आणि आता आपण इथे आलोय. ते छोटासा धबधबा आहे, पण आता पाणी नाही ना, त्यामुळे कमी आहे पाणी त्याला. तर आपण परत पुन्हा एकदा पावसाळ्यामध्ये येऊ, तेव्हा तुम्हाला हा धबधबा परत दाखवूया. आता थोडा पाणी कमी आहे, त्यामुळे बरोबर आपल्याला दिसणार नाही तो, तरी पण तुम्हाला दाखवतो धबधबा. आणि हा सर्व पाणी आहे ना उपलीच येतोय वरून. हा बघा, जेवढं पाणी येतं तो वरून येतोय उपलीचा. ह्याच्याहून मोठा आपण पावसाळ्यामध्ये बघूया.
आता आम्ही इथून धबधबा बघून निघालोय, घरी जातोय आता. तर चला डायरेक्ट जाऊया आता घरी आपण. कोकणातली छोटीशी व्हिडिओ होती. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील. आता भेटूया परत आपण एका पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.